अ, सर्वप्रथम माता रमाई यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना अ, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, सात फेब्रुवारी रोजी माता रमाई यांच्या एकशे सत्तावीसवी जयंती आहे आणि आम्ही रमाई फाउंडेशनच्या वतीनं प्रतिवर्षी अ, समाज प्रबोधनाचे कार्यक्रम, सामाजिक उपक्रम राबवून अ, ही ज- माता रमाई यांची जयंती साजरी करत आहोत. रमाई फाउंडेशनच्या वतीनं अ, सर्वच महापुरुषांच्या विचारांचं जागर करण्यासाठी आम्ही विविध कार्यक्रम आयोजित करत आहोत. अ, त्याच पद्धतीनं यावर्षी अ, सात फेब्रुवारी रोजी माता रमाई यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त अ, क्रांतिशाहीर शीतलताई साठे व क्रांतिशाहीर सचिन माळी यांचा शाहिरी जलसा अ, या कार्यक्रमाचं आम्ही प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही अ, हे असे जे कार्यक्रम आयोजित करतो ते कार्यक्रम म्हणजे निव्वळ कर करमणुकीसाठी नसतात, तर ते या महापुरुषांच्या अ, विचारांचा जागर करण्यासाठी असतात. तर या अ, विचारांच्या जागरासाठी अ, जास्तीत जास्त संख्येनं आपण अ, या कार्यक्रमाला अ, अ, उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो. अ, स्थळ आहे लेडीज क्लब धाराशिव आणि सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी सहा वाजून पंधरा मिनिटांनी हा कार्यक्रम सुरू होईल. तरी वेळेत लवकरात लवकर आपण आलो तर लवकर अ, भरपूर असा वेळ आपल्याला कार्यक्रमासाठी मिळणार आहे. मी पुन्हा एकदा अ, रमाई जयंतीचं निमित्त जो आपण हा शाहिरी जलसा ठेवलेला आहे, या ज जलशामध्ये जास्तीत जास्त संख्येनं आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो.